नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी सिंधू रिपोर्ट लाईव्ह चॅनलला सब्स्क्राईब करा बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा सिंधुदुर्ग चिपी विमानतळावरून देशांतर्गत विमान, देशां विमान सेवा देणाऱ्या प्लाय 91 या विमान कंपनीची हैदराबादला जाणारी विमानाची पहिलीच फेरी रद्द करण्याची नामुष्की प्लाय 91 वन कंपनीच्या विमान व्यवस्थापन प्रशासनावर आली आहे विशेष म्हणजे तब्बल एक तासाहून अधिक वेळ हैदराबादला जाण्यासाठी पन्नास प्रवाशांना घेऊन गे। टेक ऑफ घेण्याच्या तयारीत असलेले विमान हवेत न झेपावताच ते पायलटने माघारी घेत पॅसेंजर आणून उभे केले व प्रवाशांना खाली उतरून ती फेरी रद्द केल्याचे प्रशासनाने जाहीर केलं त्यानंतर अर्ध्या तासाने आपल्या दहा ते पंधरा स्टाफला घेऊन ते विमान मोपाच्या दिशाने रवाना झालं हवेच्या वाढत्या कारणाने विमान टेक ऑफ घेऊ शकले नसल्याचे कारण कंपनीच्या व्यवस्थापन प्रशासनाकडून देण्यात आलंय आणि वेळ मारून देण्यात आली आहे सितराज परब सिंधू रिपोर्टर लाईव्ह सिंधुदुर्ग नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी सिंधू रिपोर्ट लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा